शुभ सकाळ सगळ्यांना. चला, दिवसाची सुरुवातच छान चहाने होते. मस्त गरमागरम चहा घेऊयात.
अहोंच्या डब्यासाठी मस्त बनवतीये भरलं वांगं. आदल्या दिवशीच त्यांनी सांगितलं होतं की उद्या भरलं वांगं बनव आणि अशा पद्धतीने भरलं वांगं केलं ना तर खरंच दोन घास आपण जास्तच खाऊ आणि खूप टेस्टी लागतं बरं का हे. म्हणजे अगदी कोरडंही नाही आणि रस्साही नाही, असं लपथपीत मस्त.
आणि हे वांगं जे आपण वाफेवरचं केलं आहे ना, ते खूप टेस्टी लागतं बरं का. ही ॲक्च्युली माझ्या जाऊबाईंची रेसिपी आहे. त्यांनी आमच्यासाठी एकदा ट्रिपला बनवून आणलेली, तर त्यांना रेसिपी विचारून मी त्यांच्याच पद्धतीने असं वांगं करते. डब्याला कधी द्यायचं असलं ना की एकदम रस्साही नाही आणि एकदम कोरडंही नाही, तर असं लपथपीत म्हणजे चमचमीत खायला इतकं टेस्टी लागतं ना, चपाती भाकरी भाताबरोबरही खूप टेस्टी लागतं. आणि वांगी किती छान दिसत आहेत पहा ना. आणि याचा खर जो आहे ना एकच नंबर मस्त. आणि कांदा हा कच्चाच आहे याच्यामध्ये, तोच भरलेला होता मी वाटणाबरोबर. आणि खूप टेस्टी लागते ही भाजी, खरंच नक्की एकदा ट्राय करा. आपल्या चॅनलवर ही रेसिपी टाकलेलीच आहे. तर पहा, अहोंसाठी केली आहे टिफिनसाठी मस्त हे भरलं वांगं चमचमीत, पाहूनच तोंडाला पाणी सुटलं ना. आणि गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही अर्धी तरी भाकरी याच्यासोबत जास्तच खाणार. बाजरीची भाकरी जर असेल ना या वांग्याच्या भाजीबरोबर, हा काय बोलायलाच नको, सगळं जेवण फिकं पडणार याच्यापुढे.
आजचा टिफिन पहा. सकाळी सकाळी अहोंसाठी टिफिनला बनवलेली ही मस्त भरल्या वांग्याची भाजी, एकदम चमचमीत टेस्टी एकदम, आणि छान अशा गरमागरम चपात्या. चला, नवरोबा तर आज खुशच होणार आहेत. वांग म्हणजे भरलं वांगं त्यात खूप आवडतं. चला, त्यांचं फेवरेट दिलं ना की दिवस कसा छान जातो. ते खुश, नवरोबा खुश तर फॅमिली खुश, असा अर्थ आहे. मग चला, डबा पॅक. हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Twins Power. आणि आज वार आहे सोमवार. तर सकाळी काय काय केलं त्याचा व्हिडिओ तर मी अपलोड केलेलाच आहे, पण आता संध्याकाळची तयारी. आणि उपवास म्हटलं की लवकर लागतो उपवास सोडण्यासाठी, त्याच्यामुळे डब्याला पण खिचडी दिल्यामुळे लवकर भूक लागते. सकाळी लवकर खिचडी वगैरे खाल्ली जाते ना, म्हणून आता लवकरच स्वयंपाक केला आहे आणि दाखवली मी तुम्हाला आता काय काय आपला आजचा मेनू आहे. हा मी आता लसणाची इथं चटणी वाटते आहे. तर इथं 3 कांड्या लसणाच्या मी ओबडधोबड सोलून घेतलेल्या आहेत. कोवळं कोवळं लसूण असेल त्याची पातळ साल असली तरी चालते त्यालाच. तर पहा, आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आमचं हे काळं मीठ आहे, सैंधव मीठ. तिखट आपल्या घरात कसं लागतं त्यानुसार, कारण लसूणसुद्धा थोडासा तिखटच असतो. तर इथं पहा, जरा तिखटच छान वाटते ही चटणी. आणि नंतर हे वाटून घ्यायचं आणि फक्त आपल्याला कडकडीत करून तेल याच्यावर ओतायचं. इतकी सिंपल आहे ही चटणी, खायला एकदम टेस्टी लागते. लसूण तर वाटून, ही चटणी तर वाटून झाली आहे. आता फक्त याला तडका देते मी. किती छान दिसतोय रंग बघा, लाल लाल. पहा चटणीला, या मस्त लसणाच्या चटणीला तडका दिलाय. आणि पाहू शकता तुम्ही 4 कांड्यांची लसणाची चटणी एवढीशी झालेली आहे, पण तोंडी लावायला एकदम भारी लागते. 2 घास जास्तच जेवण जाणार आपल्याला. नक्की बनवा अशी चटणी. काल यांनी कोथिंबीर आणली होती, एकदम गावरान होती मस्त. तर म्हटलं चला वड्यासुद्धा करूयात, म्हणून वड्याही केल्या होत्या. ह्या राहिलेल्या आहेत तळून, चला ह्या उद्या सकाळी. आणि हे जे वाटाण्याच्या डाळीचं वरण आहे ना, एकच नंबर लागतं आणि खरं तर पित्त वगैरे पण होत नाही. तुरीच्या डाळीला एक चांगला ऑप्शन आहे. आम्ही हीच डाळ खातो, मुगाची डाळ आणि वाटाण्याची डाळ. आता आईंनी केल्या ह्या साबुदाण्याच्या चकल्या आणि ह्या पापड्या. चला आता ताई आल्या होत्या घरी आणि त्यांचाही होता सोमवार उपवास, म्हणून त्यांच्यासाठी तळत होतो आम्ही. पण छान फुलतात की नाही पाहत होतो, छान फुलल्या. चला ताईंनाही देऊया. आणि या साबुदाण्याच्या चकल्या तळणं जशा जुन्या जुन्या होतील ना तशा आणखी छान छान फुलत जातात. आणि ह्या आत्ताच केलेल्या आहेत, आजच, अजून इतक्या छान सुकल्या पण नव्हत्या, तरीसुद्धा छान फुललेल्या आहेत. आणि ह्या सगळ्यांना आवडतात. लहान मुलांना जर आपण दिलं ना बनवून तरी त्या आवडीने खातात, कुरुम कुरुम एकदम मस्त लागतात. चला तर पहा, असा सगळा आजचा मेनू आहे. सोमवार स्पेशल उपवास सोडण्यासाठी आहोंसाठी ताट केलं आहे. चपाती आहे, फोडणीचं वाटाण्याच्या डाळीचं वरण, भेंडी, स्टफ मिरची आणि थात्ता लसणाची चटणी दाखवलीच मी तुम्हाला कशी रेसिपी आहे. आणि आळूच्या वड्या, कोथिंबिरीच्या वड्या सॉरी. असं सगळं आजचं आपलं जेवणाचं ताट आहे मस्त.
नंतर मांजरीला दूध देण्यासाठी मुलं खाली आली आणि किती आनंद होतो यांना मांजरीला दूध पिताना पाहून.
काकाने नाही मी केली.
चला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.
जय बाप्पा करा, जय बाप्पा कर.
आणि खाली मुलांचा आवाज ऐकून ह्या बाळाला सुद्धा खाली खेळायला जायचंय.
कुठे बाप्पा? इथं आहे. हा करा मोरया.
तर पहा आम्ही तिला कसं तरी नादवतोय.
कसा मोरया करते बघू. कर तिकडं, तिकडं बस आणि कर. ये बसा. जय बाप्पा कर, नमस्कार कर.
जय बाप्पा.
मोरया, सुखी ठेवा. छान बाळ. ये बाळा, टाटा करा, बाय बाय. बघा गणपती बाप्पाला पाहून मोरया करते, मोरया. चांगले ना, रोज बाप्पाचं नाव येतंय. बाप्पाचे नाव सदामुखी. ये इकडं चल, बाय. गणपती बाप्पा सुखी ठेवा.